कुठे पियुष हा ती चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही लाज वाटतात का व्हिडिओ वगैरे नाही काढला व्हिडिओ काढला डाऊट पोलीस ऐक वगैरे नाही ऐक जरा जर तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे ना? ना हो नाही केला ऐकतो का जरा तिथे त्यात थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर आहे पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्यांनी असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल तिथं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण काही त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला वगैरे नाही ना पोलिसा करून ठेवल बरं लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर बर आहे कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विचार मोबाईल लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकते बोलला एवढं पाहिजे तर काय बिघडलं की माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी मी ठेवलं ना लोकांना तिथे काय आमची काय एकच आहे तोच्याबद्दल काही विषय नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेव्हल पर्यंत गेले नसते नाही नाही बसलेले तिथूनच गेले तरी आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक जिथे तिथले सर्व हेच मुलं तिथं सर्व नाही पियुष तुझ्याकडनं तरी मला मी तिथं असं काही पक्षाचा सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट सपोर्ट वगैरेचा विषय नाही ताई आणि त्याला त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं ते पण पण हा विषय माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथेच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमच्या नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो मी त्याला काहीच बोलला नाही